राज्यात विजा, जोरदार वारे, मेघगर्जनेसह हलक्या ते जोरदार सरी कोसळत आहेत. राज्याच्या कमाल तापमानातील वाढ देखील टिकून आहे. आज 23 सप्टेंबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार वारे, विजांसह वादळी पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. राज्यात विजांसह वादळी पावसाला पोषक हवामान कायम आहे. आज 23 सप्टेंबर रोजी मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, मराठवाड्यातील बीड, धाराशिव जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने, तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने वर्तवलाय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी 14 सप्टेंबरपासून पश्चिम राजस्थानमधून परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. सोमवारी म्हणजेच काल 22 सप्टेंबर रोजी गुजरात, राजस्थान, हरियाणा आणि पंजाब राज्याच्या काही भागातून मान्सूनने माघार घेतली आहे. तरण, सांगूर, जिंद, रेवारी, तोंक, मैसाना, पोरबंदर पर्यंतच्या भागातून मान्सून परतलाय. परतीस पोषक हवामान असल्याने 2 दिवसात गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाबसह दिल्ली, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर आणि उत्तर प्रदेशच्या काही भागातून मान्सूनची माघार होण्याची शक्यता आहे.